क्षितिज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अतिदक्षता विभाग व मॅटर्निटीचा लोकार्पण सोहळा माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते संपन्न. गेल्या अनेक वर्षांपासून नांदेड जिल्ह्यात नावलौकिक असलेल्या जाधव हॉस्पिटलच्या माध्यमातून हजारो रुग्णांवर उपचार करत वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपल्या नावाचा ठसा उमटवत दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी जाधव दाम्पत्याच्या अथक परिश्रमातून क्षितिज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अतिदक्षता विभाग व मॅटर्निटीचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते नांदेड शहरातील शिवाजीनगर भागातील वाडिया फॅक्टरी संजीवनी हॉस्पिटल समोर लालवाडी रोड येथे फीत कापून संपन्न झाला. यावेळी या लोकार्पण सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर हे होते, तर प्रमुख उपस्थितीत माजी आमदार अमरनाथ राजूरकर, माजी सभापती श्रावण भिलवंडे, भारतीय जनता पार्टी वैद्यकीय आघाडीचे संयोजक डॉक्टर सचिन उमरेकर, माजी नगरसेवक दुष्यंत सोनाळे, डॉक्टर अंकुश देवसरकर यांच्यासह नांदेड शहरातील डॉक्टर व इतर मान्यवर मंडळींची यावेळी उपस्थिती होती. तसेच नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी देखील क्षितिज हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर राजेंद्र जाधव यांना यावेळी शुभेच्छा दिल्या. क्षितिज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने डॉक्टर राजेंद्र जाधव व डॉक्टर सरस्वती जाधव यांच्यावर नांदेड जिल्ह्यातील डॉक्टर व नागरिकांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला.
माझे नातेवाईक आणि आमचे सहकारी आदरणीय कृपा जाधव सरांचे चिरंजीव डॉक्टर राजेंद्र जाधव आणि त्यांच्या सुविध पत्नी या दोघांनी क्षितिज हॉस्पिटल या ठिकाणी सुरू केलेलं आहे. मला अतिशय आनंद आहे की आमच्या परिवारातली ही सगळी मंडळी स्वतःच्या जिद्दीवर, ताकदीवर खूप पुढे जाण्याचा प्रयत्न करते. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी कुठला पदाधिकारी म्हणून नाही, तर त्यांच्या कुटुंबातला त्यांचा एक नातेवाईक म्हणून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो. मला खूप या गोष्टीचा आनंद झाला. त्या दाम्पत्याला माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
क्षितिज हॉस्पिटल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व अतिदक्षता विभाग याचे सर्वेसर्वा असलेले डॉक्टर राजेंद्र जाधव आणि मी हे वर्गमित्र आहेत. आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही 28 वर्षापूर्वी एकत्र MBBSला MIT Latur इथे एकत्र आम्ही शिकलो.
आणि त्या दौरांमध्ये आमची जी मैत्री झालेली आहे ती मैत्री आतापर्यंत टिकलेली आहे आणि पुढेही राहणार, त्यामध्ये नाही, कारण आमच्या दोघांचा स्वभाव मोकळा आहे. आणि प्रथम म्हणजे ज्या दिवशी आम्ही एकमेकांना भेटलो, हसलो आणि एकत्र म्हणलं की बाबा नांदेड जिल्ह्याचे लोह्याचे म्हणलं की बॉन्डिंग येते आणि त्या दिवशीची जी बॉन्डिंग आहे ती आता एवढी मोठी झाली की आपल्याला सांगू इच्छितो की ती वाढतच गेलेली आहे. आणि मागच्या 14 वर्षापूर्वी मी जेव्हा माझा उमरेकर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सुरुवात केली होती त्यावेळेस मी माझ्या मित्राला विचारलं की बाबा राजेंद्र, आपण एक मोठं हॉस्पिटल चालू करू, त्यामध्ये जर तुझी साथ असेल तर आपल्याला एक मेडिसिन अतिदक्षता विभाग चालू करता येईल. पण त्यावेळी जर एखादा दुसरा व्यक्ती असला असता तर तो आर्थिक बाबतीबद्दल किंवा कशा पद्धतीने विचार केला असता, पण त्याला माहीत होतं की आपण एक माणूस जो आहे त्याच्यासोबत आपली मैत्री पूर्ण आहे, त्याच्यामुळे आपला त्वचात कधीच काही नुकसान होणार नाही. त्या अनुषंगाने त्याने क्षणार्धाचा विचार न करता एका सेकंदामध्ये त्याची होकार दिली. आपल्याला सांगू इच्छितो की आमच्या 12 वर्षाच्या कालावधीमध्ये एक not a single time आमचं डिस्कशन झालेलं असेल की आर्थिक गोष्टीबद्दल. ही मला त्याच्यातली खरंच मला म्हणजे त्यांनी दिलेला माझ्यावर विश्वास आणि माझा त्याच्यावर असलेला विश्वास हे दोन्ही दिसतो. आणि आपल्याला सांगू इच्छितो की जेव्हा तो एक एक पाऊल पुढे टाकत होता तेव्हा मला लक्षात आलं की आता हा तो इंडिव्हिज्युअल स्वतःचं हॉस्पिटल करू शकतो. तो बऱ्याच अंशी जागा घेऊ नाही घेऊ अशा पद्धतीने सुद्धा असतात. मी त्याला म्हणजे एक स्टेप पुढे जाऊन की बाबा नाही, आता तुझं पाऊल पुढे पडायला पाहिजे आणि ह्या पहिले पुढे आता तू तुझ्या स्वतःचं एक युनिट चांगल्या पद्धतीने रन करू शकतो. त्या अनुषंगाने आम्ही त्याचा पुढाकार झाला. त्याला आता त्या क्षितिज हॉस्पिटलच्या स्वरूपाने तो कार्यरत आहे आणि त्या क्षितिज हॉस्पिटलला माझ्याकडून, उमरेकर परिवाराकडून मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल करून मी शुभेच्छा देतो आणि उन्नती हो यासाठी मी त्याला देवाकडे प्रार्थना करतो.
जशी मी मुलांना माझ्या स्वतःच्या शिक्षण देऊन त्यांना घडवलं आणि समाजसेवा केलेली आहे, महिलांना प्रगतीपथावर आणून संस्थेमार्फत त्यांना अनेक महिलांना मी स्वावलंबी बनवलं. तसंच माझ्या लेकरांना सुद्धा देशा आपल्या जनतेची जे येणारे रुग्ण त्यांची सेवा करावी आणि त्यांचा आशीर्वाद द्यावा, एवढीच माझी इच्छा आहे.
त्यांच्या जीवनामध्ये यशस्वी व्हावं आणि जनतेचं जास्तीत जास्त सेवा चांगली करावी. त्याने सुद्धा असं जनतेमध्ये आपलं नाव कमवावं की ज्याच्यामुळं जनतेचा त्याला पुरस्कार मिळेल, जनतेकडून त्याचा कौतुक होईल अशी अपेक्षा करतो.
आजच्या या अविस्मरणीय माझ्यासाठी खूप मोठा हा सोहळा आहे आणि हे क्षितिज हॉस्पिटल जे मी उभारलेलं आहे, मागच्या 10 वर्षापासून जी मेहनत आहे त्या मेहनतीचं फळ आहे. मी आणि आमच्या डॉक्टर सरस्वती आम्ही दोघांनी मिळून हे पूर्ण मेहनती पूर्ण उभारलेलं हे क्षितिज हॉस्पिटल आहे आणि आजच्या कार्यक्रमामध्ये तिच्यामध्ये आज के उद्घाटक माननीय अशोकराव चव्हाणजी साहेब आणि त्याच्यासोबत आजचे अध्यक्ष माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी उपस्थिती देऊन आम्हाला त्या सोहळ्यामध्ये आणखीनही खूप म्हणजे त्यांचं मार्गदर्शन आणि सहकार्य लाभलेलं आहे. आणि भविष्यामध्ये पण मी गोरगरिबांची सेवा करणे आणि सामाजिक सेवा करणे, आरोग्याचे.
काय काय सुविधा आहे?
माझ्या हॉस्पिटलमध्ये 24 तास सुविधा अवेलेबल राहतील. ICU आहे, त्याच्यासोबत ऑपरेशन थिएटर आहे, डिलिव्हरीची सुविधा आहे, सीझरची सुविधा आहे आणि bedside sonography, X-ray, pathology lab, 24 तास Medical आहे, ट्रेंड स्टाफ आहे आणि जे काही रिक्वायरमेंट आहे म्हणजे जे पेशंटला जे काही बेसिक आवश्यकता आहे ते सर्व काही आपण क्षितिज हॉस्पिटलच्या निमित्ताने सर्वांना सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
Trained staff.
मी डॉक्टर राजेंद्र कृष्णजीराव जाधव, मी फिजिशियन आहे आणि आमच्या मिसेस डॉक्टर सरस्वती राजेंद्र जाधव ते गायनेकोलॉजिस्ट आहेत आणि आमचं क्षितिज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सध्या शिवाजीनगर एरियामध्ये वाडिया फॅक्टरी एरिया संजीवनी हॉस्पिटलच्या समोर सध्या चालू आहे.
गुरुवर्य पोटगेले सर, गुरुवर्य लांडे सर, गुरुवर्य गजरे सर, गुरुवर्य गडवे सर, सर्व विजय चव्हाण सर, हे सर्व गुरुवर्य या ठिकाणी आलेले आहेत.
क्षितिज हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीची सुविधा, ऑपरेशनची सुविधा आहे, अत्याधुनिक शस्त्रक्रिया, लॅप्रोस्कोपीची सुविधा आहे आणि गर्भपिशवी काढण्याचे, वेगवेगळे कॅन्सर प्रिव्हेन्शनचे सगळे सुविधा.
आदरणीय डॉक्टर राजेंद्र जाधव साहेब हे माझे बालमित्र आहेत. मागील 12 वर्षापासून नांदेड येथे ग्रामीण भागातील लोकांना त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची सुविधा, एक ग्रामीण भागातील एक होतकरू डॉक्टर या नात्याने खूप साऱ्या लोकांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे आहेत. क्षितिज हॉस्पिटलच्या माध्यमातून अतिशय सुंदर अशी सेवा, एक सुसज्ज असं हॉस्पिटल नांदेडकरांच्या सेवेमध्ये आज इथं उपलब्ध आहे. मी त्यांच्याच गावचा, सुनेगावचा रहिवासी, मीही डॉक्टरच आहे. एक बालमित्र तर आहेतच आहेत, पण माणुसकी या नात्यानं, एक डॉक्टर या नात्यानं एक देवदूतासारखं त्यांचं कार्य आहे. पुढील त्यांच्या वाटचालीस व त्यांच्या वैद्यकीय त्यांच्या सेवेला मी खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. मी डॉक्टर संतोष कुमार स्वामी, आरोग्य संपदा होमिओपॅथिक दवाखाना, शिवाजीनगर, नांदेड. धन्यवाद.